हिंगणघाट येथील पत्रकार प्रदीप उर्फ सोनू आर्य यांचे अपहरण करून खंडणीची मागणी करणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी हिंगणघाट पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले आहे.
हिंगणघाट येथील सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार प्रदीप उर्फ सोनू आर्य यांचे दिनांक एकोणवीस डिसेंबर रोजी बंदुकीच्या धाकावर अपहरण करून खंडणीची मागणी करण्यात आली होती. या प्रकरणाची माहिती ठाणेदार मारुती मुळक, डीवायएसपी पंडित यांना फिर्यादी सोनू आर्य यांनी दिली. मात्र कठोर कारवाईचे आश्वासन न मिळाल्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यात आली नाही. त्यानंतर ही बाब जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या निदर्शनास आणून देण्यात आली आणि घटनेची तक्रार त्यांच्या मार्गदर्शनाखाली अठ्ठावीस डिसेंबर रोजी करण्यात आली. त्यावर हिंगणघाट पोलिसांनी विविध कलमांमध्ये गुन्ह्याची नोंद करून दोन आरोपींना अटक केली असून एक मुख्य कुख्यात आरोपी फरार आहे. या गुन्ह्यात शेख आसिफ, शेख शहाबुद्दीन आणि रेहमत खान हे दोन कुख्यात गुंड आहेत. त्यांच्यावर हत्येचे प्रयत्न, अवैध दारू, हप्ता वसुली अशा गंभीर स्वरूपांचे आरोप आहेत. या प्रकरणात मुख्य आरोपी शेख शहाबुद्दीन एक वर्षासाठी तडीपार होऊन जिल्हा बदलला आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी शेख शहाबुद्दीन हा एक वर्षासाठी तडीपार झाला आहे. या दोन गुन्हेगारांवर राष्ट्रीय सुरक्षा कायदा, मोक्का यासारखे कठोर गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात ठेवण्यात यावे, जेणेकरून हिंगणघाट शहरातील सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळेल आणि शहरात शांतता निर्माण होईल, अशी मागणी निवेदनातून जिल्हा पोलीस अधीक्षक यांना उपविभागीय अधिकारी हिंगणघाट आणि उपविभागीय पोलीस अधिकारी ठाणेदार यांच्यामार्फत पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण वैद्य, संदीप रेवतकर, भास्कर कलोडे, मोहम्मद रफिक, रमेश लोंढे, केवलदार ढाले, राजेश कोचर, मुकेश चौधरी, प्रदीप आर्य, नईम मालक, रवी एनोरकर, दीपक सुखवानी, इक्बाल पहेलवान, मोहसिन खान, प्रमोद जमुडे आदी पत्रकारांनी केले आहे.
सक्रिय सदस्य सन्माननीय श्री प्रदीपजी आर्य यांचे दिनांक एकोणीस रोजी काही गुंड गावातील गुंडांनी हनुमान मंदिर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सात वरून बंदुकीचा धाक दाखवून त्यांचं अपहरण केलं आणि त्यांना राळेगावच्या जंगलात नेऊन त्यांना वेगवेगळ्या प्रकारचा शारीरिक मानसिक दृष्टिकोनातून त्रास दिला आणि त्यानंतर त्याची त्यांना सोडण्यात आलं. या संदर्भात प्रदीप आर्य यांनी हिंगणघाट पोलीस ठाण्यात तक्रार केल्यानंतर दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली, परंतु यातील मुख्य कुख्यात आरोपी जो आहे तो अजूनही फरार आहे, जो की तडीपार आहे या भागामधून, पण तरी आणि त्याच्यावर अनेक गुन्ह्यांची नोंद आहे. आणि म्हणून आम्ही आज समस्त पत्रकार संघातील सदस्य व बाकी सर्व शहरातील पत्रकार मंडळींनी उपविभागीय अधिकारी हिंगणघाट तसेच ठाणेदार हिंगणघाट यांना निवेदन देऊन या दोषी गुंडांवर कठोर कारवाई करावी अशा स्वरूपाचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही अपेक्षा बाळगतो की शहरामध्ये असणारे हे जे गुंड प्रवृत्तीचे, मवाली प्रवृत्तीचे लोक आहेत, ज्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, त्यांना हिंगणघाट पोलिसांनी कठोरात कठोर कारवाई करून शहरातील सुरू असलेली गुन्हेगारी याला आळा घालावा, एवढंच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
N T V news Marathi, Wardha.